Jammu काश्मीरच्या पहलगाममधील बैसरण येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. भारताविरोधात सातत्याने दहशतवादी कारवाया करणाऱ्या पाकिस्तानविरोधात भारत सरकार आता आक्रमक झालंय. अशातच केंद्र सरकारनं भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना सत्तावीस एप्रिलपर्यंत देश सोडून जाण्यास सांगितलं होतं. पाकिस्तानी नागरिकांना दिलेल्या मुदतीचा काल शेवटचा दिवस होता. त्यानुसार भारतातील किती पाकिस्तानी नागरिक मायदेशी परतले आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. केंद्र सरकारनं दिलेल्या मुदतीनुसार तेवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल दरम्यान पाचशे सदतीस पाकिस्तानी नागरिक हे मायदेशी परतले आहेत. यामध्ये नऊ सनदी अधिकाऱ्यांचा समावेश आहे. हे सर्वजण अटारी सीमेवरून पाकिस्तानला परतले आहेत. तर या चार दिवसांच्या काळात आठशे पन्नास भारतीय नागरिक पाकिस्तानहून भारतात परतले आहेत. या नागरिकांनी देखील अटारी सीमेचाच वापर केला. बावीस एप्रिल रोजी पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर केंद्र सरकारनं बारा श्रेणींमधील शॉर्ट टर्म व्हिसाधारक पाकिस्तानी नागरिकांना मायदेशी परत जाण्यास सांगितलं होतं. त्यानुसार नऊ अधिकाऱ्यांसह पाचशे सदतीस पाकिस्तानी नागरिक हे मायदेशी परतले आहेत. अटारी चौकीवर तैनात प्रोटोकॉल अधिकारी अरुण महल यांनी सांगितलं, काही पाकिस्तानी नागरिक हवाई मार्गानं मायदेशी परतले आहेत. भारत व पाकिस्तान दरम्यानची थेट हवाई वाहतूक बंद असल्यामुळे हे पाकिस्तानी नागरिक थेट पाकिस्तानला न जाता इतर देशांमध्ये उतरून तिथून दुसऱ्या विमानानं मायदेशी परतले असावेत.
इमामदीन है।
इमामदीन जी, ये आप किनको छोड़ने आए हैं?
हाँ जी, मेरी सिस्टर को।
किनको छोड़ने आए आप? कहाँ के रहने वाले हैं?
जोधपुर, हमारा ही मेरा रहने वाले हैं।
तो ये कितने दिन हो गए थे उनको india आए हुए?
चार चार महीने।
तो क्यों वापस जा रहे हैं, क्या बताया?
वो हुआ नहीं श्रीनगर में जो हमला, उसी वजह से हुकूमत का आदेश है, उसके अनुसार इसको वापस भेजा जाए।
तो समझते जो हुआ गलत, तो इससे रिश्तों में जो धर्म के नाम पे लड़ते हैं,
गलत गलत बिल्कुल गलत हुआ है। हाँ, ये बिल्कुल गलत है।
तो आप किस फैमिली से, हिंदू फैमिली से बिलोंग करते हैं?
नहीं नहीं,
तो जो धर्म के नाम पे लड़ते हैं उनको क्या सजा होनी चाहिए?
इनको फांसी की सजा होनी चाहिए।
दरम्यान सार्क व्हिसाधारकांना सव्वीस एप्रिलच्या आधी भारत सोडण्यास सांगितलं होतं, तर वैद्यकीय व्हिसा घेऊन आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना एकोणतीस एप्रिलपर्यंत मायदेशी परतण्याची मुदत देण्यात आली आहे. व्हिसा ऑन अरायव्हल, बिझनेस, चित्रपट, पत्रकारिता, ट्रान्झिट, कॉन्फरन्स, गिर्यारोहण, विद्यार्थी, पर्यटक आणि तीर्थयात्रेसाठीचा व्हिसा घेऊन आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना सव्वीस एप्रिलपर्यंत भारत सोडून जाण्यास सांगितलं होतं. देशभरातील अशाच अधिक अपडेट्ससाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.